थांबा. ही लाई आहे. आता आपण साबण बनवायला शेठ गोशाळेमध्ये सुरुवात केलेली आहे. लाईव्ह सेशन घेत होतो मी, पण कनेक्टिव्हिटीची अडचण येते, बंद पडता येते. आम्ही 200 ग्रॅम कॉस्टिक सोडा घेतला आहे, 300 ग्रॅम पाणी, 24 तास आम्ही बाहेर ठेवलेलं आहे. ठीक आहे. आत्ता आम्ही हे इथे याच्यामध्ये, खरं तर हे एकत्र ढवळून चालेल, परंतु आता मी याच्यात ओतलं आहे. हे तेल घेतलं आहे आम्ही. प्रत्यक्षामध्ये 200 ग्रॅम कॉस्टिकला 1200 आपल्याला तेल लागतं एकूण. तर आम्ही 1200 तेल घेतलेलं आहे खोबरेल, पण त्याच्यामध्ये आम्ही तुळस तेल टाकतो, एरंड तेल टाकतो, असे मिक्स आम्ही केले. ते आपल्या प्रतिभेने आपल्याला करता येईल. प्रमाण तुम्ही फक्त लक्षात घ्या. हे तेलात तुम्ही नंतर टाका ना, हे येऊ दे ना माल. हे तुम्ही प्रतिभेने तुम्ही वेगळी वेगळी तेलं वापरू शकता. प्रतिभेने म्हणजे तुमच्या डोक्याने सराव करून, अभ्यास करून परत परत. आम्ही औषधी खूप तेलं वापरत असतो. तर त्याच्यामध्ये आम्ही काय केलं आहे, हळद, बेसन आणि मुलतानी माती असे 3 प्रकार आम्ही मिक्स केले त्याच्यामध्ये. ते मिक्सिंगचं काम हे आता करतायत. हे आम्ही प्रतिभेने लावलेलं आमचा हे शोध आहे थोडक्यामध्ये, की अशा पद्धतीने केलं तर अधिक चांगलं होईल. ठीक आहे. थोडक्यामध्ये हे तेल आहे असं समजा की ज्यामध्ये पूर्ण तेल येईल आणि आता याच्यामध्ये हे लाई आहे. ठीक आहे, सुरू करा तुमचा. हे आता आपण तेल ओततोय ना?
खोबरेल. खोबरेल.
हां, आता आपण तेल याच्यामध्ये टाकतोय. खरं हे अनिल दादा आपण जेव्हा ह्याच्यात टाकू ना तेव्हा ते ढवळायला पाहिजे. आता आम्ही विविध तेलं याच्यामध्ये वापरलेली आहेत. खोबरेल आहे, मोहरी आहे, तुळस आहे. तुळस तेल आम्ही तयार करतो इथे स्वतः. एरंड आहे. हे गोमूत्र साबण आता बनवतोय मी, म्हणून हे प्रकार सगळे टाकलेले आहेत. विविध साबणांना मी वेगवेगळी तेलं वापरतो, इसेन्शियल ऑइल्स वापरतो. तुळस आहे ना हे, तुळस तेल आम्ही जागेवर बनवतो. हे काय टाकताय तुम्ही?
ब्रह्मरसायन.
हां, हां, हे साबणात टाका नंतर, आधी नका टाकू, साबण बनताना टाका.
ब्रह्मरसायन.
दोष निघून जाण्यासाठी आम्ही ब्रह्मरसायन टाकतो की जे ऊर्जा देतं आपल्या शरीराला. हे पूजनीय वैद्य राजेश कपूरजींच्या सल्ल्याने आम्ही ते इथे बनवतो आणि करतो. हे आपण काय टाकतोय?
कापूर तेल आहे.
कपूर तेल आहे. सगळे मिळून ह्याला 1200 तेल आम्हाला लागणार आहे 200 ग्रॅम कॉस्टिकला म्हणून.
100 ग्रॅम कॉस्टिक घेतलं तर 600 ml तेल लागेल तुम्हाला, 300 ml पाणी लागेल. 100 ग्रॅम कॉस्टिकला 300 ml पाणी लागतं. आम्ही काय करतो, 150 पाणी 150 गोमूत्र टाकतो आणि साबणाला नाव देतो गोमूत्र साबण. हे आपण काय टाकतोय?
एरंडेल.
हे एरंड तेल आहे. एरंड तेलाचे सुद्धा खूप छान गुणधर्म आहेत, म्हणून आम्ही तेही त्याच्यात मिक्स करतोय. हे आता फक्त तेल मिक्स करणं चाललेलं आहे बरं का. याच्यामध्ये हळद टाकली आम्ही, बेसन पावडर टाकलेली आहे आणि मुलतानी माती टाकलेली आहे. आणि हे आता मिक्सिंगचं अजून साबणीकरण सुरू केलेलं आपण नाही आहे. साबणाचं काम अजून तरी सुरू आहे, तयारी चाललेली आहे सगळी ही. आत्ता आपण ही लाई वापरणार आहोत. सगळ्याला हे मोल्ड लागतात आपल्याला, मोल्ड खरेदी करावे लागतात. ह्याच्यामध्ये मोल्डमध्ये आपण हे साबण बनल्यावर टाकणार आहोत लिक्विड हे. हां, आता बघा ही लाई घेतली ना तुम्ही आता ढवळायला, तर लाईमध्ये आपण हे मटेरियल हळूहळू टाकत जाणार आहोत.
हो.
ढवळताना आपण हे उलटसुलट नाही ढवळत, एकाच बाजूने ढवळतो. थोडक्यात क्लॉकवाईज ढवळतो, अँटी क्लॉकवाईज ढवळायला परवानगी नाही आहे. ते ताक बनवतात तेव्हायला आपल्याला क्लॉक अँटी क्लॉक असं ढवळायला लागतं, साबणाला नाही. हे तुम्हाला एक साधी पण मी सांगू शकतो. तुम्ही 100 ml caustic घेतलं, 150 ml पाणी टाकलं, 24 तास ते ठेवा, 5-6 तास ठेवा, किमान 1 तास ठेवा, ती झाली लाई. ठीक आहे. त्याला तुम्हाला आता तेल किती लागेल? 600 ml तेल लागेल. आता तुम्ही अनुभव घ्या, 500 जमतंय, 700 जमतंय, आम्हाला 600 चालतंय फॉर्म्युलाला आम्ही जो बनवला आहे तो. ते मिक्स करायचे, हे असं ढवळायला लागतं. आणि मग काय काय त्याच्यामध्ये टाकायचं ते आपल्या प्रतिभेवर अवलंबून आहे, अनुभवावर अवलंबून आहे, प्रयोग करायला लागतात. आम्ही खूप प्रयोग करतो, बरेच प्रयोग आमचे फसतात सुद्धा, मटेरियल वाया जातं, पण ज्यातून जे क्रीम मिळतं, नवनीत मिळतं, ते ज्ञान असतं. त्यातून सुरेख साबण आम्ही तयार करतो. आमचा एक सौंदर्य स्क्रब साबण आहे, त्याला आम्हाला अचाट मेहनत लागते. त्याच्यामध्ये मी 15-16 जडीबुटी मिक्स करतो. मिक्सिंग करणे खूप कौशल्याचं काम असतं, वेळखाऊ काम असतं. परत परत केल्यामुळे तो अंदाज येतो किती वेळ कुठल्या साबणाला लागतो. आम्ही नीमचा साबण बनवतो, खूप त्रास होतो बनवताना, खूपदा वाया जातो तो. हे काय राहिलं आहे?
ब्रह्मरसायन.
हा, हे ब्रह्मरसायन आम्ही टाकतोय. तर ब्रह्मरसायन काय आहे? तर पूजन हे एक प्रकारचं कल्चर आहे की जे आपल्याला वैद्य राजेश कपूरजींनी दिलेलं आहे. एका शास्त्रज्ञांनी बनवलं आहे, काही लाख रुपये त्याला बनवायला लागलेले आहेत त्या वस्तूला आणि खूप अभ्यास करावा लागलेला आहे. ते आता रिपीट आम्ही पुढे पुढे बनवत असतो.
जसं गोपालभाई सुतार यांनी एक कल्चर बनवलं आहे की ज्याला नाव आहे गोकृपा अमृतम. 1 लिटर घेतलं की आपण भरपूर बनवू शकतो पुढे. तसंच हे आहे. ब्रह्मरसायन काय करतं? एनर्जी देतं, ऊर्जा देतं आणि पॉझिटिव्हिटी आणतं. आपल्या त्वचेला साबण लागणार आहे ना हा, त्याला पॉझिटिव्हिटी यावी, कुठले दोष असतील ते निघून जावे. आणि याच्यात गोमूत्र टाकल्यामुळे गोमूत्र तर सर्व दोष दूर करण्यासाठी समर्थ आहेच. हे काय टाकलं आपण आता?
शिलेक.
आता हा साबण हळूहळू हळूहळू बनत जाईल, ज्याला शब्द आहे जमत जाईल, बरोबर ना? तर एक विशिष्ट वास ह्या रूममध्ये लाईट असा आलेला आहे. हा मोल्ड आहे. आता हे सुद्धा तुम्हाला अनुभवाने कळेल. जसं एखादा झुणका अनुभवाने करता येतो ना, की नुसतं वाचून कळेल, करायला लागेल झुणका 5 वेळा 10 वेळा, तो करपेल, थोडंसं इकडे तिकडे होईल, हळूहळू जमेल. आमटी कशी फोडणी द्यायची हे शिकून नाही, हे अनुभवाने कळतं. साबण सुद्धा तुम्हाला अनुभवानेच करता येणार आहे. नेमकं कधी काढायचं, कधी ओतायचं हे जरा काही बॅच जाव्या लागतात आपल्याला. बस आता मोल्डमध्ये साबण बनणार आहे. उद्याचं बनलेल्याचा फोटो पण मी शेअर करेन. आणि मग हा वापरायचा आहे कधी? कमीत कमी 1 महिन्यानी हा वापरायचा आहे. तर बघा तुम्हाला इथे दिसतील साबण, हे वापरायला गेलेले नाही आहेत. हा बघा, हा गोमूत्र सोफ आहे, त्याच्यावर लिहिलेलं आहे तारीख 05/08/25, 5 ऑगस्ट होय ना, काय लिहिलं आहे त्याच्यावर? 5/8 लिहिलं आहे ना त्याच्यावर.
हो.
5 ऑगस्ट बनलेला साबण आहे तो. असे बॅच वाईज इथे साबण ठेवलेले आहेत, हे 4 प्रकार किंवा 5 बॅच आहेत ह्या. असे छोट्या छोट्या बॅच बनवतो आम्ही. 1 महिन्यानंतर आम्ही ते पॅकिंगला देतो. ग्राहकापर्यंत जायला 3, 4, 6 महिने पण कदाचित लागतात. त्यामुळे 1.5 महिना जरी गेला तरी त्याची मजा येते, फेस चांगला येतो, त्रास काहीच होत नाही. तर कुठलंही केमिकल, खराब पदार्थ नसलेला इन्ग्रेडियंट, आता बघा यात परफ्यूम नाही टाकलेला आपण, बरोबर आहे ना, कलर नाही ॲड केलेला कुठलाच, नॅचरल कलर. तर आपली जी त्वचा आहे, अतिशय कोमल अशी त्वचा आहे आपली, तिची काळजी कोण घेईल? आपणच घेऊ, दुसरं कोण आपल्या त्वचेची काळजी घेणार?
आणि हा ऑल इन वन साबण असू शकतो. हा केसालाही तुम्ही लावू शकता. संपूर्ण शरीराची काळजी घेणारा हा साबण आहे. तर मग कसा करायचा हा प्रश्न तुमच्यासाठी मिटलेला आहे आत्ता. ज्याला करता येईल त्यांनी घरी करावा, ज्याला नाही जमत वेळ किंवा ते एवढी इसेन्शियल ऑइल एवढी तयारी नाही जमणार आहे त्यांनी शेठ गोशाळेकडे आमच्याकडे नक्की संपर्क करा, आम्ही तुम्हाला साबण पाठवून देऊ. आम्ही अतिशय क्वालिटी इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये वापरण्याचा प्रयत्न असतो आमचा, त्यामुळे रिझल्टही तसाच मिळतो. नक्की संपर्क करा 9356421537वर, 9356421537, 9356421537. वेबसाईट आहे आमची www.shethgoshala.com, इथेही तुम्ही खरेदी करू शकता. आणखीन काही शंका असेल कसं बनवायचं, आणखीन काही विचारायचं असेल, 9421135552, 9421135552 माझा म्हणजे सचिन शेठचा व्हॉट्सॲप नंबर आहे, तुम्ही मेसेज मला व्हॉट्सॲप करू शकता. ठीक आहे मग, नमस्कार. वंदे मातरम, जय गोमाता.